या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious A C room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहतो आपण नाशिकच्या येवल्यातून. मेथी पिकाला बाजारभाव नसल्यामुळं शेतकऱ्याला शेत मेथीच्या शेतामध्ये बकऱ्या सोडून ट्रॅक्टरने रोटरविटर फिरवण्याची वेळ आलेली आहे. नाशिकच्या येवला तालुक्यातील चिचोंडी बुद्रुक येथील शेतकरी देविदास मडवई यांनी कांदा मका पिकाला भाव नसल्यामुळं वीस गुंठे क्षेत्रामध्ये मे मेथीची लागवड केली होती. मात्र ऐन मेथी पीक निघाल्यानंतर मेथीचा भाव कोसळल्यामुळं शेतकऱ्याला या शेतामध्ये बकऱ्या सोडून ट्रॅक्टरने रोटरविटर फिरवण्याची वेळ आलेली आहे. यावर्षी उन्हाळ कांदा मातीमोल भावाने विकला असून खर्च देखील निघाला नाही. तसेच खरीप मका, सोयाबीन पिकाला योग्य भाव नसल्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. त्यामुळे या शेतकऱ्यानं काहीतरी दोन पैसे मिळतील म्हणून भाजीपाला पीक म्हणून मेथीची लागवड केली होती. मात्र नांगरणी, पेरणी, खत, बियाण्याचा खर्च देखील फिट न फिटल्यामुळे या शेतकऱ्याला या मेथी पिकामध्ये बकऱ्या सोडून ट्रॅक्टरने रोटरविटर फिरवण्याची वेळ आलेली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी प्रमोद पाटील, चिचोंडी, येवला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नवे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.